हा मुली सोन.
कार मावशी.
हा मारुती कार का इंडिका का?
ए बेशरम, नमस्कार बोलली का?
बरं नमस्कार बेटा, माल काय घेतला?
मावशी आज विकायला घेतला खवा.
वा विकायला घेतला खवा, माल आहे नवा, उघडा खिडकी खाऊ द्या हवा.
खवा खाऊ दे हवा कशाला?
आते ना ऊन जास्त पडस ना, बफाराना वास मारस ना.
ए नालायक, माझा माल धुवून चुरून एकदम स्वच्छ राहतो, माझा माल कधी खराब होत नाही.
असं ना, कसावरी घसडस तू?
हा मी अगं वाळून येत असते का?
हं? नाही ना, रेतीवरी नको घसडत जाऊ ना, नारेने कुच्ची लेत जाय, चांगली घसडत जाय,
का बरं? ए नालायक, जरा पडतील त्या ना.
काटने मन पुसत जाय बाकी.
हा शिंगार पाच पंजन हातात बांगड्या हॉटेल लाली डोळ्यात काजळ.
हा शिंगार पैंजण बांगड्या लाली काजळ.
माझ्या साडीचं नाव माझ्या साडीचं नाव धूम धडाका.
काय नाव? वाट तिची मिची मिची मिची.
तिची मिची नाही हो, धूम धडाका.
हा दुमना धडाका.
धूम ना धडाका नाही, धूम धडाका.
आपली बी साडी नाव आहे.
वा मावशी ब्युटिफुल.
नाही व गदडी झेंडू न फुल.
अगं बेशरम, ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली.
हा एवढं काळी कचरा समजस का मग मला?
गदडी म्हणते का महालकट?
हा
तुझ्या साडीचं नाव काय?
जाऊ द्या जाऊ द्या,
ऐ
जिटलं जाई तिटलं जाऊ द्या.
ऐ तुझ्या साडीचं नाव काय?
तुम साडी नाव काय?
धूम धडाका.
आपली बी साडी नाव आहे मरी मायना तडाखा.
काय? राहू तुझ्या तडाखाला आखाडे झाला सिंगार. बाजार कधी जाते?
कशी जाते आत्याबाई?
आतेबाई बाजार कशी जाते?
जाते आणि तो काय मुक्कामी राहते.
तू इकडं थांब, मी येते साधे.
हा सरळ चला.
अगं नमस्कार मावशी.
हा नाही तर काशी
अगं मावशी बोलले
समायजो बर चटकू लागस त्यांना.
नाही पण मावशी विकायला घेतलं ताप, माझं म्हणे पाप.
हा अहो विकायला घेतलं ताक पा.
आणि तू कधी मावशी त्या बाबा खाली जाऊन वाक.
हा काय त्या बाबांनी लॉटरी लाग गई आज. आप्पा सण पस्ताय घ्या बाई, नाही तर येतो तमाशा धंदा घ्या. झाली तयारी?
मावशी शिंगार पायात पाहिजे, हातात बांगड्या, हॉटेल लाली, डोळ्यात काजळ, नाकात घातली फुली फुली फुली.
शिंगार पैंजण बांगड्या लाली गाजर नाकमा बोलली हो.
ऐ! अगं फुली.
हा फुली म्हणता का पण बाई फुली राही गेन तू.
ऐ! अगं मोरणी.
हा हा मोरणी.
मावशी बा माझ्या साडीचं नाव किचकिच होत आहे, किचकिच होत आहे.
काय नाव? हा इटला जोरमा असा कोचो कोचो होत आहे.
अगं माझ्या साडीचं नाव आहे.
आपली बी साडी नाव आहे बागे बागे करता है.
काय आहे? अशी काय नाव आहे का तुझ्या
मग बरोबर आहे ना, असा कोचो कोचो आवाज नको यायला पाहिजे. अरे शेजारी जागे होई जातच ना.
साडी?
नावाने गाडी होऊन जाता.
हा सा साडी नाव.
मावशी बाजरी कधी चालली?
हा कशी सरळ चला
साधी आणि सरळ. पुढे चला. अगं तू अगं तू घेतलं काय, टोचलं काय, कोसलं काय, तुझी मम्मी बाजार चल.
बाजारात. माझा नवरा मला म्हणतो गडी गडी हात नको लावून त्याले.
नाही नाही ये.
तू हात नको लावू ना पण त्याले.
का बं?
ते आलाय राहिनी ते शिंगार.
काय
आम्ही माल घेतला ना रताळू.
काय अगाय मावशी, आज मला उपवास होता, संपूर्ण बाजार पिली. लता मोशी घाबरली मला.
हा
लताची मोशी सगळ्यांनी घाबरली,
घाबरली
गावली.
बेटा. हा समोर भरलेला रताळूचाच बाजार आहे.
अगं सगळे माणसं आहे माणसं.
ते माणसं नाही, हा वरचा पाला पाचोळा आहे.
मग हा
आपल्या दोघात आणि असा बाजूला करायचा. तुले पटी तसा रताळ भेटी आले. या बाबाकडे स्पेशल मुयानं डालकटी आहे.
कोणता बाबा ग?
आव काय भेटेल दव्या बरं बाबा.
अगाय माशी, त्या बाबाचा पाला संपूर्ण पिळलं आता.
नुसता पाला पिव्या वैले बाई.
हा चला.
मुया आहे पोसाय राय.
मथुरीच्या हाटे चला निघा निघा बाजार मोठा लवकरी गाठा मथुरीच्या हाटे चला निघा निघा बाजार मोठा लवकरी गाठा मथुराच्या हाती चला निघा निघा बाजार मोठा लवकर गाठा मथुराच्या हाती चला निघा निघा करी गाठा मथुरीच्या हाती चला निघा निघा बाजार मोठा लवकर गाठा मथुरीच्या हाती चला निघा निघा बाजार मोठा लवकर गाठा मथुरेच्या हाती चला निघा निघा ग बाजार मोठा लवकर गाठा मथुरेच्या हाती चला निघा निघा ग.
ॲटिट्यूड. एक नंबर भाऊ.
वरच्या आळीच्या चंद्रावळीला बळीला जाऊनी सागा सागा गे वरच्या आळीच्या चंद्रावळीला.
ॲटिट्यूड.
मथुरेच्या हाती चला निघा निघा. नंदाचा तोरी मोठा चोरिता गवळ्या कोळ्या करी चारी राजा. नंदाचा तोरी मोठा.